सावधान, तुम्ही खाताय बनावट मसाला. मसाला ठरू शकतो जीवघेणा. भिवंडीत बनावट मसाला विक्रेत्यांना बेड्या. चमचमीत, तिखट आणि मसालेदार जेवण अनेकांना आवडतं. तुम्ही देखील चविष्ट जेवण बनवण्यासाठी बाजारातून विविध प्रकारचे मसाले खरेदी करत असाल तर आता तुम्हाला अधिक काळजी घेण्याची गरज आहे, कारण बाजारात बनावट मसाला विक्रीला आल्याचं उघड झालं. दोन नामवंत कंपन्यांच्या नावानं बनावट मसाला विकणाऱ्या दोघांना भिवंडीत पकडण्यात आलाय. पोलिसांनी सापळा रचून महेश यादव आणि मोहम्मद अफजल प्रधान या मसाला तस्करांना बेड्या ठोकल्या. बनावट मसाल्याचा माल भिवंडीच्या जब्बार कंपाऊंड इथं येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून सुमारे एक लाख रुपये किमतीचा हा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींकडून पोलिसांनी टेम्पोही ताब्यात घेतलाय.
सुरत या ठिकाणी आमची टीम गेल्यानंतर सुरतमधील लक्ष्मीनारायण सोसायटी, महाराणा प्रताप चौक, गोडोदरा, सुरत या ठिकाणी एका गाळ्यामध्ये एका मशीनच्या साहाय्याने अशा प्रकारचा लो क्वालिटीचा मसाला या एव्हरेस्ट कंपनीच्या पॅकिंगमध्ये पॅकिंग करण्यात येत होता.
उद्या रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं काहीतरी चमचमीत बनवण्याचा तुमचा बेत नक्कीच असेल. मात्र तुम्ही वापरत असलेला मसाला बनावट तर नाही ना, याचीही जरूर खात्री करून घ्या. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.